गुरुवारी Nagpur जिल्ह्याच्या हिंगणा तालुक्यात असलेल्या धमणा येथील चामुंडा या कंपनीत स्फोट झाला. या स्फोटात कंपनीत काम करत असलेल्या पाच महिला कामगारांचा होरपळून मृत्यू झालाय. प्रांजली मोदरे, वैशाली क्षीरसागर, प्राची फलके, शीतल चटप, मोनाली अलोने अशी मृत झालेल्या महिलांची नावं आहेत. महत्त्वाचं म्हणजे सर्व महिला या वीस ते पंचवीस वयोगटातील आहेत. याच गर्दीत मुलीला कंपनीत जाऊ नको म्हणत होती, पण ती मैत्रिणींसोबत हट्टानं जायची. आता काय झालं माझ्या मुलीचं, असा हंबरडा ऐकायला आला. पंचेचाळीस वर्षाच्या सुरेखा फलके आणि त्यांच्या जाऊबाई मोठमोठ्यानं रडत होत्या, कारण त्यांनी आपली एकोणीस वर्षाची मुलगी या स्फोटात गमावली होती. प्राचीला आणखी तीन बहिणी आहेत. त्यांचं अर्ध घर टीनचं, अर्ध कौलारू आहे. आई दुसऱ्याच्या शेतात मजुरीला जाते आणि वडील मानसिकरित्या आजारी असल्यानं त्यांना काम जमत नाही. मी काम करायला सक्षम होती. मुलीला कामाला जाऊ नको म्हणत होते, पण बारावी नापास झाल्यानंतर घरात करमत नाही म्हणून ती प्रांजली आणि वैशाली या दोन्हीही मैत्रिणींसोबत कंपनीत कामाला जात होती. पण या कंपनीनं माझ्या मुलीचा जीव घेतला, असं सुरेखा फलके सांगत होत्या. मात्र या घटनेनं संपूर्ण परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. दररोजचे अपडेट्स आणि बातम्या पाहण्यासाठी अजूनही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.